डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गहिराती आयडॉल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या नव्या पिढीसाठी आयडॉल कोण आहेत तर सिनेमातले नट नट्या आणि क्रिकेटवीर यांच्याकडे पाहून नवी पिढी कशी वाटचाल करते आहे, त्यांचे आयडॉल कसे वागतायत आणि ही नवी पिढी कशी वागत आहे त्यांचं अनुकरण करून यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे गहिराती आयडॉल. क्रिकेट आणि सिनेमातले हिरो गुटखा खायला सांगू लागले. क्रिकेट आणि सिनेमातले हिरो गुटखा खायला सांगू लागले. नव्या पिढीचे तकलादू आयडॉल नको त्या जाहिरातीत रंगू लागले. नव्या पिढीचे तकलादू आयडॉल नको त्या जाहिरातीत रंगू लागले. नको त्या जाहिरातीत रंगू लागले. उंचे लोग उंची पसंद, नए पिढी की नई पसंद. म्हणून क्रिकेट आणि सिनेमातले हिरो क्रिकेट आणि सिनेमातले हिरो गुटखा खायला सांगू लागले. नव्या पिढीचे तकलादू आयडॉल नको त्या जाहिरातीत रंगू लागले. नव्या पिढीचे तकलादू आयडॉल नको त्या जाहिरातीत रंगू लागले. नको त्या जाहिरातीत रंगू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सगळ्या धंदेवाईक आयडॉलच्या सगळ्या धंदेवाईक आयडॉलच्या अगदी धंदेवाईक जाहिराती आहेत. सगळ्या धंदेवाईक आयडॉलच्या अगदी धंदेवाईक जाहिराती आहेत. त्यांना आयडॉल मानणाऱ्यांना सांगा, त्यांना आयडॉल मानणाऱ्यांना सांगा, तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. त्यांना आयडॉल मानणाऱ्यांना सांगा, तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सगळ्या धंदेवाईक आयडॉलच्या अगदी धंदेवाईक जाहिराती आहेत.
सगळ्या धंदेवाईक आयडॉलच्या अगदी धंदेवाईक जाहिराती आहेत. त्यांना आयडॉल मानणाऱ्यांना सांगा तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. त्यांना आयडॉल मानणाऱ्यांना सांगा तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. तुमचे आयडॉलच गहिराती आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं, शेवटचं आणि तिसरं कडवं. गहिराती आयडॉलच्या तालावरती. तिसरं आणि शेवटचं कडवं. गहिराती आयडॉलच्या तालावरती आपल्या नव्या पिढ्या नाचत आहेत. गहिराती आयडॉलच्या तालावरती आपल्या नव्या पिढ्या नाचत आहेत. लोक त्यांचे अंधानुकरण करतात. लोक त्यांचे अंधानुकरण करतात, म्हणूनच त्यांना हे धंदे सुचत आहेत. म्हणूनच त्यांना हे धंदे सुचत आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. गहिराती आयडॉलच्या तालावरती, गहिराती आयडॉलच्या तालावरती आपल्या नव्या पिढ्या नाचत आहेत. गहिराती आयडॉलच्या तालावरती आपल्या नव्या पिढ्या नाचत आहेत. लोक त्यांचे अंधानुकरण करतात, म्हणूनच तर त्यांना हे धंदे सुचत आहेत. लोक त्यांचे अंधानुकरण करतात, म्हणूनच तर त्यांना हे धंदे सुचत आहेत. म्हणूनच तर त्यांना हे धंदे सुचत आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गहिराती आयडॉल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.